गणपती बाप्पाचा आवडता नैवेद्य म्हणजे मोदक. प्रत्येक ठिकाणी मोदक वेगवेगळ्या पद्धतीने बनवले जातात. आज आपण संकष्टी चतुर्थी स्पेशल अगदी सहजपणे तयार होणारे गव्हाच्या पिठापासून बनवलेले उकडीचे मोदक बघणार आहोत. नमस्कार मंडळी, स्वागत आहे Riyas Recipe Marathi. चला तर मग जराही वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूयात. एक मोठी वाटी भरून गव्हाचे पीठ घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. थोडं थोडं पाणी घालून आपल्याला कणिक मळून घ्यायचं आहे. रेग्युलर चपातीसाठी आपण जशी कणिक मळतो त्याच प्रकारे आपल्याला कणिक मळून घ्यायची आहे. कणिक मळल्यानंतर एक दहा मिनिटं रेस्ट करण्यासाठी ठेवायचे आहे. तोपर्यंत आपण सारणाची तयारी करून घेणार आहोत. पॅन गरम करून घेऊन त्याच्यामध्ये दोन वाटी किसलेलं खोबरं घातलेलं आहे. मी इथे मी इथे सुक्कं खोबरं वापरलेलं आहे. तुम्ही ओला नारळही खवून वापरू शकता किंवा खिसूनही ओलं खोबरं घेऊ शकता. किसलेलं खोबरं आपल्याला एक दोन मिनटं लो फ्लेमवरती भाजून घ्यायचं आहे. जर का ओलं खोबरं वापरणार असाल तर भाजण्यासाठी थोडासा एक तीन ते चार मिनटं वेळ लागू शकतो. खोबरं भाजताना आपल्याला गॅसची फ्लेम ही लो ठेवायची आहे, अन्यथा खोबरं करपू शकतं आणि त्याने आपल्या सारणाची चवही बिघडते. खोबरं पूर्ण थंड झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये एक चमचा भाजलेला रवा, पाव चमचा वेलची पूड आणि एक वाटी आपण चिरलेला गूळ घालून घेणार आहोत. वाटीने आपण खोबरं मोजून घेतलेलं होतं त्याच सेम वाटीने आपण गूळ घेतलेला आहे एक वाटी. तुमच्याकडे जर का खसखस अवेलेबल असेल तर खसखस भाजून त्याची मिक्सरला पूड करून याच्यामध्ये दोन चमचे घालू शकता. खसखसने सारणाची चव आणखीनच छान लागते. सारण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. इथे मी काळा गूळ वापरलेला आहे. काळा गूळ पिवळ्या गुळापेक्षा थोडासा चिकट असतो, त्यामुळे आपलं सारण थोडंसं ओलसर झालेलं आहे. तुम्ही जर का पिवळा गूळ वापरत असाल तर सारण पूर्ण सुटसुटीत होऊन जाईल. इथे बघू शकता आपलं सारण तयार आहे. सारण तयार झाल्यानंतर आपण जी कणिक दहा मिनटं रेस्ट करण्यासाठी ठेवलेली होती ती घ्यायची आहे. त्याचा एक मध्यम आकाराचा पेढा काढून घ्यायचा आहे. व्यवस्थित गोल करून पोळपाटावरती पीठ टाकून त्याच्यावरती तो पेढा ठेवून आपल्याला एक मध्यम आकाराची चपाती लाटून घ्यायची आहे. चपाती ही जास्त पातळही नको किंवा जास्त जाडही नको. जाड लाटल्याने आपण ज्यावेळी मोदक उकडून घेऊ त्यावेळी आतून कच्चे राहण्याची शक्यता असते आणि पातळ लाटल्याने आपण ज्यावेळी सारण भरून मोदक तयार करणार आहोत त्यावेळी ते फाटू शकतात. त्यामुळे आपल्याला चपाती ही मध्यम आकाराची लाटायची आहे. इथे मी मोदकांचा आकार एकसारखा येण्यासाठी ग्लासचा वापर केलेला आहे. तुम्ही वाटी किंवा एखाद्या डब्याचं वगैरे झाकणही घेऊ शकता. इथे एकसारख्या आपल्याला अशा ग्लासच्या साहाय्याने पुऱ्या तयार करून घ्यायच्या आहेत. इथे बघू शकता आपल्या पुऱ्या तयार आहेत. पुऱ्या व्यवस्थित आपल्याला हाताच्या चार बोटांवरती घ्यायच्या आहेत. त्यानंतर आपण पुरीमध्ये सारण भरून घेणार आहोत. तुमच्या पुऱ्या जर का आकाराने लहान असतील तर आपण एक चमचा सारण घालायचा आहे. पुऱ्या जर का आकाराने मोठ्या असतील तर दीड ते दोन चमचे तुम्ही सारण आरामशीर घालू शकता. दोन्ही हाताच्या अंगठ्याच्या शेजारच्या बोटांनी आपण व्यवस्थित अशा छोट्या छोट्या प्लेट्स तयार करून घेणार आहोत. इथे बघू शकता किती नाजूक अशा आपण प्लेट्स तयार करून घेतलेल्या आहेत. प्लेट्स तयार करून घेत असताना बघू शकता मोदकाचा जो तोंडाकडचा भाग आहे तो पूर्णपणे कसा मिटलेला आहे. थोडासा जो ओपन आहे तो आपण तळहातावरती मोदक घेऊन चिमटीच्या सहाय्याने मिटवून घेणार आहोत. इथे बघू शकता मोदक असा गोलाकार फिरवायचा आहे आणि तळ हातावरती घेऊन आपल्याला खालून त्याला गोलाकार आकार देऊन घ्यायचा आहे.
गोलाकार असा आपला मोदक आणि वरतून भरपूर अशा कळ्या पडलेल्या आहेत. बघू शकता किती छान रुबाबदार दिसतोय आपला मोदक, किती नाजूक आहे, किती नाजूक कळ्या पडलेल्या आहेत मोदकाला. याच प्रकारे आपण सगळे मोदक तयार करून घेणार आहोत. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे तुम्ही कळ्या पाडून घेऊ शकता. खूप नाजूक अशा कळ्या पडतात आपल्या मोदकाला. या पद्धतीने मोदक एकदा नक्की ट्राय करा, खूप स्वादिष्ट असे आपले मोदक तयार होतात. इथे बघू शकता आपला दुसराही मोदक कसा तयार आहे गणपती बाप्पाच्या नैवेद्यासाठी. सगळे मोदक तयार झाल्यानंतर मी पातेल्यामध्ये पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं होतं आणि चाळणीला तूप लावून घेतलेलं आहे. चाळणीमध्ये आपण सगळे मोदक व्यवस्थित ठेवून द्यायचे आहेत. चाळणीऐवजी तुम्ही जर का स्टीमर असेल तर स्टीमरचाही वापर करू शकता. एक दहा ते पंधरा मिनटं आपल्याला हे मोदक चाळणीमध्ये ठेवून स्टीम करून घ्यायचे आहेत. दहा ते पंधरा मिनिटांनंतर थंड झाल्यानंतर आपल्याला हे मोदक काढून घ्यायचे आहेत. मस्तपैकी आपले गव्हाच्या पिठापासून बनवलेले उकडीचे मोदक तयार आहेत. माझ्या रेसिपी तुम्हाला थोड्या जरी आवडत असतील तर Riyas Recipe Marathila मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. गणपती बाप्पा मोरया.